आज तुम्हाला माहित आहे का की हा प्रतापशाली राजा आता तो कुठे येणार आहे? दोन हजार वर्षापूर्वी तो इस्रायलमध्ये तो आला, यरूशलेमेमध्ये आला आणि त्या ठिकाणी त्यानं यरूशलेमेमध्ये जाऊन तो मंदिरामध्ये गेला. लोकांनी जयघोष केला, राजा म्हणून त्याला सन्मान दिलं. आता हे सगळं काही त्या ठिकाणी घडलेलं आहे. पण आता एक वेळ आलेली आहे की आता चित्र पूर्ण बदललेलं आहे. काय बदललेलं आहे? आता हा राजा येणार आहे आणि चित्र काय आहे? परत हा सण हा परत एकदा साजरा केला जाणार आहे. परत हीच घटना त्या ठिकाणी होणार आहे, पण चित्र मात्र वेगळं असणार. काय चित्र असणार आहे? आपण आता एक एक गोष्ट आपण बघणार आहे की चित्र काय वेगळं असणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण म्हणून आता आपण बघणार आहे की दोन्ही गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहे. कोणत्या दोन्ही गोष्टी? की दोन हजार वर्षापूर्वी जो येशू ख्रिस्त यरूशलेममध्ये आला, जे त्याचं आगमन त्या ठिकाणी झालं, जे लोकांनी त्याचं स्वागत केलं ते, आणि आता जो येणार आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे हे आपल्याला आता बघायचं. आता आपण एक वचन आपण या ठिकाणी आपण वाचूया. प्रगटीकरण याचा सातवा अध्याय आणि त्याचं नववं वचन आपण या ठिकाणी वाचणार आहे. प्रगटीकरण याचा सातवा अध्याय आणि नववं वचन. यानंतर मी पाहिले तो सर्व राष्ट्रे, वंश, लोक व निरनिराळ्या भाषा बोलणारे यांच्यापैकी कोणाला मोजता आला नाही असा शुभ्र झगे परिधान केलेला व हातात झावळ्या घेतलेला मोठा लोकसमुदाय राजासनासमोर कोकऱ्यासमोर उभा राहिलेला माझ्या दृष्टीस पडला. या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की मी पाहिले. कोणी बघितलेलं हे? हे योहानानं बघितलेलं आहे. काय बघितलेलं आहे? हा दृष्टांत बघितलेला आहे. हा दृष्टांत जो येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे तो दृष्टांत त्यानं बघितलेला आहे. दोन हजार वर्ष होऊन गेलेले या दृष्टांताला, पण हा दृष्टांत आता पूर्ण होणार आहे. जसं हबक्कूकच्या दुसऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की तो दृष्टांत पूर्ण होण्याच्या मागास तो लागलेला आहे. आम्हाला लक्षात ठेवायचं की हा दृष्टांत पूर्ण होणारच आहे. आणि या दृष्टांतामध्ये त्यानं काय बघितलं? आता त्या ठिकाणी सर्व राष्ट्र त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. बघा की पहिल्या चित्रामध्ये दोन हजार वर्षापूर्वी आम्ही बघत आहे तिथं फक्त इस्रायल राष्ट्र होतं. पण आता इस्रायल राष्ट्र फक्त तिथं असणार नाही, तर तिथं सर्व राष्ट्र त्या ठिकाणी असणार आहे.
दोन हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी यहुदी लोक होते की जे त्याच्या आगमनाची त्या ठिकाणी आगमन त्याचं त्या ठिकाणी साजरा करत होतं किंवा सेलिब्रेट करत होतं. पण आता कोण करणार आहे? तर आता नुसते यहुदी लोक नाही करणार. तर वचन असं सांगतं की सर्व वंश, सर्व लोक आणि निरनिराळ्या भाषा बोलणारे हे लोक असणार आहे. आता फक्त त्या ठिकाणी फक्त हिब्रू भाषेमध्ये त्या ठिकाणी जयघोष होणार नाहीये, तिथं फक्त ग्रीक भाषा बोलली जाणार नाहीये. देवाचं वचन या ठिकाणी सांगतं की ह्या ठिकाणी हे सगळे वेगवेगळ्या राष्ट्रातून आलेले, वेगवेगळ्या वंशातून आलेले वेगवेगळे लोक निरनिराळ्या भाषामध्ये त्या ठिकाणी आलेले आणि त्यांची संख्या या ठिकाणी असं म्हटलेलं आहे मोजता येत नाहीये. एवढा मोठा क्राऊड आहे. आणि या ठिकाणी देवाचं वचन असं म्हणतं, त्यांच्या अंगावर शुभ्र झगे आहे, त्यांनी शुभ्र झगे त्यांनी घातलेले. आता त्यांच्या अंगावर कलरफुल नाही आहे, त्यांच्या शरीरावर कुठल्याही प्रकारचं वेस्टर्नाइज कपडे त्या ठिकाणी घातले गेलेले नाही, त्यांनी त्या ठिकाणी बरमुडा घातलेला नाही आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या स्त्रियांनी शॉर्ट्स त्या ठिकाणी घातलेले नाही आहेत. तिथं कुठल्याही प्रकारचं फॅशन नाही आहे, तिथं कुठल्याही प्रकारचं कल्चर नाही आहे, तिथं फक्त एकच कल्चर आहे आणि ते म्हणजे की स्वर्गीय संस्कृती, हेवनली कल्चर त्या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. आणि त्या हेवनली कल्चरमध्ये काय आहे तर सगळ्यांनी सगळ्यांनी फक्त शुभ्र वस्त्र परिधान केलेलं आहे, दुसरं काहीही घातलेलं नाही. नाही त्या स्त्री आहेत म्हणून त्यांनी साड्या घालायला पाहिजे, नाही पुरुष आहेत म्हणून त्यांनी शर्ट पॅन्ट घालायला पाहिजे, पण असं काही नाही आहे त्या ठिकाणी. सगळ्यांना सरसकट एकच दिलेलं आहे, शुभ्र झगा. पुरुषाला सुद्धा तेच, स्त्रियांना सुद्धा तेच त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. देवाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी कोणताही डिफरन्स केला नाही, त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव केला गेला नाही, पण देवाच्या दृष्टीने ते सगळे एकसारखे त्या ठिकाणी. आणि ह्या सगळ्यांच्या हातामध्ये मात्र जे दोन हजार वर्षापूर्वी होतं तेच ह्या वर्षात दिसत आहे, आणि ते म्हणजे की त्यांच्या हातामध्ये झावळ्या होत्या, त्यांच्या हातामध्ये झावळ्या होत्या आणि ते झावळ्या घेऊन त्या ठिकाणी ते उभे होते. कुणासमोर? तर इथं असं म्हटलेलं आहे की राजासनासमोर ते उभे होते. ह्या लोकांनी कदाचित जे प्रोसेशन तो सुरू केलं असेल दोन हजार वर्षापूर्वी, हे काही तासाचं काही मिनिटाचं त्या ठिकाणी असेल, हे प्रोसेशन त्यांनी केलं, संपलं. येशू ख्रिस्त गेला मंदिरात, त्या ठिकाणी मंदिराची स्वच्छता त्यांनी केली, सगळं झालं त्या ठिकाणी, संपलं. आता इथं मात्र हे प्रोसेशन नाही संपणार, हे संपणार नाहीये. आता ह्याच्यामध्ये एक फरक मी तुम्हाला अजून एक सांगतो की जो मी ह्याच्यावर मनन करत असताना मला देवान दाखवला. आता हे शुभ्र वस्त्र परिधान केलेले लोक कोण आहेत? तर ह्या ठिकाणी देवाचं वचन आम्ही जर वाचलं तर ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं की इथं असं म्हटलेलं आहे, तेराव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की वडीलधाऱ्या वडील मंडळीपैकी एकाने मला म्हटले, शुभ्र झगे परिधान केलेले हे कोण आहेत व कुठून आले? मी म्हटले, प्रभू हे तुला ठाऊक आहे. ती तो म्हणाला, मोठ्या संकटातून येतात ते हे आहेत, यांनी आपले झगे कोकऱ्याच्या रक्तात धुवून शुभ्र केलेले आहेत. हे कोण लोक आहेत? हे सी एन आयचे लोक नाही आहेत, हे कॅथलिक लोक नाही आहेत, हे पेंटिकॉस्टल लोक नाही आहेत आणि ख्रिश्चन तर मुळीच नाही आहेत. मग हे कोण लोक आहेत की जे वचन सांगते की मोठ्या संकटातून येत आहेत? मग हे संकट कशामुळे आलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये? कदाचित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आलेले असेल, प्रभू येशू ख्रिस्ताची घोषणा करत आहे म्हणून त्यांच्या जीवनामध्ये संकट आलं असेल, प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे म्हणून त्यांच्या जीवनामध्ये संकट आलेलं असेल. हे मोठ्या संकटातून आलेले, कदाचित ह्या लोकांची डोकी फोडली गेली असतील, कदाचित ह्या लोकांचे हातपाय तोडले गेले असतील, कदाचित ह्या लोकांना गोळीबार केला असेल, ह्यांना गोळ्या घालून खलास केला असेल, कदाचित यांचे मुंडकी उडवले असतील, कदाचित यांची यांना करवतीनं चिरलं गेलं असेल, कदाचित ही लोक हिंस्र पशुच्या समोर टाकण्यात आले असतील, ह्या लोकांची हालहाल करण्यात आले असतील, यांचे डोळे उपटून टाकण्यात आले असतील, यांच्या जिभा कापून टाकण्यात आले असतील, ह्यांना जाळून मारण्यात आलं असेल. मोठं संकट समजून घ्या. मोठं संकट मध्ये म्हणजे आमच्या शेजाऱ्यानं आम्हाला दिलेली शिवी नव्हे. आम्हाला असं वाटतं की आमच्या शेजाऱ्याने शिवी दिली, किती आम्हाला त्रास झाला माहिती आहे का तुम्हाला? नाही, त्याला मोठं संकट म्हणत नाहीये. हे मोठं संकट आहे येशूसाठी त्रास सहन करणं. आज आम्ही हे त्रास सहन करायला आम्ही तयार आहे का? आम्ही त्रास सहन करायला तयार नाहीये. या ठिकाणी वचन असं म्हणतं की हे शुभ्र वस्त्र परिधान केलेले हे लोक हे मोठ्या संकटातून आलेले, यांनी आपले झगे जे आहेत ते कोकऱ्याच्या रक्तात धुवून शुभ्र केलेले आहेत.
हे असेच आलेले नाहीत. यांचे त्या रक्त त्यांच्या वस्त्रावर असणारे जे डाग जे होते, त्यांनी जे स्वतःचं रक्त त्याच्यावर जे टाकलेलं होतं, त्या त्यांच्या रक्तानं ती जे वस्त्र त्यांची भिजलेली होती, ती घाणेरडे झालेले, चिखलानं माखलेले, मातीनं माखलेले, हे असे जे यांची वस्त्र जी होती ती त्यांनी कुठं बुचकळली तर ती कोकऱ्याच्या रक्तामध्ये त्यांनी बुचकळली. आज लक्षात ठेवा की तुम्ही आणि मी ह्या शेवटच्या आणि अंतिम अशा ह्या झावळ्याच्या दिवसामध्ये जर आम्हाला जर जायचं असेल तर आम्हाला देवाच्या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. तिथं आम्हाला घाबरून चालणार नाही.